इन्स्टॉल केलेला आहे, याला या ठिकाणी ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर अशा प्रकारचं इन्फॉर्मेशन मागेल, लोकेशन मागणार आहे. तर या ठिकाणी त्याला जी परमिशन आहे ही या ठिकाणी देऊन द्यायची आहे. त्यानंतर या ठिकाणी उजव्या बाजूला याला या ठिकाणी स्क्रोल करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीचं टॅब येईल. त्यानंतर तुमचं महसूल निवडा या पर्यायावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी पाहू शकता जो तुमचा विभाग असेल तो या ठिकाणी सिलेक्ट करायचा आहे. आपण या ठिकाणी जो आहे तो या ठिकाणी पाहू शकता. मित्रांनो, शेतकरी स्तरावरील कालावधी जो आहे एक ऑगस्ट ते पंधरा सप्टेंबरपर्यंत आहे खरीप हंगामासाठी. आणि या ठिकाणी हेल्पलाईन नंबरसुद्धा तुम्हाला खाली दिलेला आहे. यावरती क्लिक केल्यानंतर मित्रांनो या ठिकाणी लॉग इन पद्धत आहे. शेतकरी म्हणून लॉग इन करा किंवा इतकं इतर जर तुम्ही असाल तर या ठिकाणी इतर म्हणून या ठिकाणी निवड करायची. ई-पीक पाहणी डी सी सी या ठिकाणी शेतकरी म्हणून लॉग इन करा. त्यानंतर मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्हाला टाकून घ्यायचा आहे. मित्रांनो, तुम्ही पहिल्यांदाच या ठिकाणी नोंदणी करत असाल तर या ठिकाणी तुम्हाला नवीन खातेदार नोंदणी करा यावरती क्लिक करावं लागेल. तुम्ही मागील वर्षी खरीप रब्बी हंगामासाठीची पीक पाहणी केली असेल तर या ठिकाणी काही गरज नाही. या ठिकाणी तुम्ही खातेदार निवडून या टॅबवरती पाहू शकता. या ठिकाणी नावं दिसलेले आहेत. ज्या ज्या तुम्ही शेतकऱ्यांची पीक पाहणी केली असेल त्या नंबरवरून त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल. तर त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी नाव सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर संकेतांक क्रमांक काय आहे हा तुम्ही विसरला असाल तर संकेतांक विसरला त्यावरती क्लिक करा. त्यानंतर मोबाईल नंबर आणि त्या ठिकाणी संकेतांक क्रमांक हा या ठिकाणी तुम्हाला दिसतोय, तो नंबर या ठिकाणी टाकून घ्यायचा आहे. त्या ठिकाणी टाकल्यानंतर हिरवा कलरचा जो ॲरो दिसतो आहे यावरती क्लिक करा. त्यानंतर या ठिकाणी पूर्ण एकदा लोड घेईल सर्व्हर बनवून कनेक्ट होण्यासाठी. त्यानंतर ई-पीक पाहणी D C C V three zero two हे व्हर्जन या ठिकाणी अपडेट करण्यात आलेलं आहे. त्यानंतर आता या ठिकाणी अपलोड गावाची खातेदाराची पाहणी कायम पड आणि ही संपूर्ण माहिती या ठिकाणी दिसेल. नंतर पिकाची माहिती नोंदवा या टॅबवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी खाते क्रमांक तुम्हाला निवडावा लागेल, जो तुमचा खाते नंबर आहे. भूसंपादन या ठिकाणी निवडायचं आहे, गट नंबर या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे. एकूण क्षेत्र या ठिकाणी दाखवलं जाईल, पोट खराब क्षेत्र दाखवलं जाईल. त्यानंतर हंगाम कोणता आहे, खरीप या ठिकाणी आपण निवडणार आहोत. आणि आता पिकाचा वर्ग या ठिकाणी निवडायचा आहे. मिश्र पीक असेल, निर्भळ पीक असेल, हाऊस पीक, शेडनेट हाऊस, तर आपण या ठिकाणी निर्भळ पीक निवडूयात. त्यानंतर आपण आता सध्या जे आहेत पीक निवडूयात. फळबाग नाही आहेत आपल्याकडे, तर आपण पिकाची नावे जे आहेत आपण या ठिकाणी कापूस लावलेला आहे, तर कापूस या ठिकाणी निवडलेला आहे. तर आता क्षेत्र किती आहे आपलं हे हे देखील फार महत्त्वाचं आहे. तर या ठिकाणी क्षेत्र तुम्हाला निवडावं लागेल. तर आपण झि झिरो या ठिकाणी तीस आर जे आहेत आपण या ठिकाणी टाकणार आहोत. तर झिरो तीस आर या ठिकाणी केल्यानंतर जलसिंचन निवडा, विहीर असेल तर या ठिकाणी विहीर निवडा, निवड पद्धत काय आहे या ठिकाणी ते निवडून घ्यायचं आहे. लागवडीचा दिनांक काय असेल तो देखील या ठिकाणी तुम्हाला टाकावा लागणार आहे. तुम्ही या ठिकाणी महिना सिलेक्ट करू शकणार आहात.
तर जो तुमचा महिना आहे लावलेला पिकाचा तो या ठिकाणी निवडायचा आहे आणि पुढे जा या टॅबवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आल्यानंतर तुम्हाला टर्न ऑन लोकेशन हा मागितला जाईल. लोकेशन तुम्हाला या ठिकाणी देऊन द्यायचं आहे. त्यानंतर सर्व्हरबरोबर कनेक्ट होत आहे याची वाट या ठिकाणी ही पाहत आहे. कनेक्ट झाल्याच्या नंतर आता या ठिकाणी संपूर्ण नाव दिसेल, खाते क्रमांक दिसेल, गट क्रमांक दिसेल, छायाचित्र या ठिकाणी निवडायचे. पिकाचे छायाचित्र या ठिकाणी सांगितलेले आहेत, हे लक्षात घ्यायचं आहे. या ठिकाणी छायाचित्र वन यावरती जसे तुम्ही क्लिक करणार तर तुमचे जे पिकं आहेत या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जात आहे की आपण पीक पाहणीसाठी निवडलेल्या गट क्रमांकाच्या माध्यमापासून दूर आहात, कृपया गट क्रमांकाच्या जवळ जाऊन पिकाचा फोटो घ्यावा असं या ठिकाणी तुम्हाला सांगितलं जात आहे. तर आपण या ठिकाणी ठीक आहे आणि थोडं श-, शेताच्या मधल्या कोपऱ्यावरती तुम्हाला यायचं आहे आणि पिकाचा जो फोटो आहे हा अशा पद्धतीने या ठिकाणी कॅप्चर करायचा आहे. तर या ठिकाणी कॅप्चर केल्यानंतर एकदा फोटो चेक करायचा आहे, त्यानंतर प्लसवरती क्लिक करून फोटो अपलोड करायचा आहे. आता या ठिकाणी छायाचित्र दोन आहे, तर हे छायाचित्रामध्ये देखील तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर अशा पद्धतीने हा फोटो घ्यायचा आहे. हा फोटो घेतल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला अपलोडवरती क्लिक करायचं आहे. आता ही संपूर्ण माहिती भरणं झाल्याच्या नंतर आता तुम्हाला या ठिकाणी खाली ग्रीन दिसतो आहे राईट, त्यावरती तुम्हाला या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता काय आलं आहे या ठिकाणी तुम्ही पिकाची निर्बळ पिकं कोणता आहेत, काय आहे, विहीर आहे की काय, किती क्षेत्र लागवड केलेली आहे, संपूर्ण माहिती दिसेल. खाली फोटो दिसणार आहे, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. शेत जमीन असेल, टायमिंग असेल, डेट असेल या ठिकाणी आहे. संपूर्ण माहिती भरल्यानंतर या ठिकाणी पुढे यावरती क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने आता पुन्हा एकदा हे पिकाची माहिती साठवलेली आहे आणि अपलोड झालेली आहे. ठीक यावरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपली ही जी पिकं आहेत ही आता या ठिकाणी भरलेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, आणखी जर पिके असतील तर या ठिकाणी निवडायचे आहे. पिकाची माहिती पहा तर या ठिकाणी देखील पाहू शकता. आपण अठ्ठेचाळीस तासात ही दुरुस्ती करू शकता. या ठिकाणी तुमचं तालुका, गाव, जिल्हा या ठिकाणी दिसेल. दुरुस्ती असेल तर या ठिकाणी करू शकता, नष्ट म्हणजे रद्द करायचं असेल तर या ठिकाणी रद्द करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही सहजच तुमच्या ई पिकाची ई-पीक पाहणी करू शकता.